वाऱ्याचे संकेत. वाऱ्याचे संकेत ना तुला कळले ना मला, काय सांगावे कोणाला. वारे वारे चक्रीवादळच येतात घेऊन, उद्ध्वस्त करत जातात. आवेगात परिघात येईल त्याला, गरगरत नेतात पार आकाशात. वादळाला असतात का कुठले संकेत? <laughs> असतीलही, ना तुला कळले ना मला. वादळाला नसते भाषा अन दिशा. वादळाला नसते भाषा अन दिशा, म्हणून आपण सोडायची का जगण्याची आशा? तुझ्या डोळ्यातल्या थेंबात दिसतो वेदनांचा विशाल समुद्र. तुझ्या डोळ्यातल्या थेंबात दिसतो वेदनांचा विशाल समुद्र. ना तुला कळले ना मला. समुद्राच्या हृदयात असते आर्तता. समुद्राच्या हृदयात असते आर्तता. मन रिते करायला असते भरती ओहोटी. भरती एक आठवलंय. भरती आपण भोगलेल्या यातनांचीही. उचंबळून येतात लाटा किनाऱ्याच्या शोधात. उचंबळून येतात लाटा किनाऱ्यांच्या शोधात. भरती आहे तोवर चल किनाऱ्याकडे, आपल्या आश्वस्त बेटाकडे. भरती आहे तोवर चल किनाऱ्याकडे, आपल्या आश्वस्त बेटाकडे. तुला न्यायचे मला त्या लुकलुकणाऱ्या दिव्यांकडे. तुला न्यायचे मला त्या लुकलुकणाऱ्या दिव्यांकडे. भरकटलेल्या मनाला चल नेऊ किनाऱ्याकडे. भरकटलेल्या मनाला चल नेऊ किनाऱ्याकडे, किनाऱ्याकडे, किनाऱ्याकडे.